मल्लिकार्जुन खरगे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय रजाक मालक मुजावर यांच्या वतीने काँग्रेस पक्षातील मुस्लिम अल्पसंख्याक विभागाचे नव्याने नियुक्त झालेले पदाधिकारी माननीय ताजुद्दीन पटेल यांचा सोलापूर शहरात जंगी स्वागत सत्कार करण्यात आला. माननीय ताजुद्दीन पटेल यांची तालुका कमलापूर, जिल्हा गुलबर्गा येथील काँग्रेस रेषा मुस्लिम अल्पसंख्याक विभागाच्या प्रमुख पदावर नुकतीच निवड झाली असून त्यांच्या या गौरवशाली नियुक्तीच्या निमित्ताने ते सोलापूर शहरात आगमन करताच मल्लिकार्जुन खरगे फाउंडेशनच्या वतीने भव्य स्वागत सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नेतृत्व स्वतः संस्थापक अध्यक्ष रजाक मालक मुजावर यांनी केले. सत्कार प्रसंगी फाउंडेशनच्या सदस्यांनी गुलाल उधळून, पुष्प, शाल, श्रीफळ देऊन ताजुद्दीन पटेल यांचा जंगी स्वागत सत्कार केला. यावेळी स्थानिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी ताजुद्दीन पटेल यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांनी सांगितले की सोलापूर शहरामध्ये या प्रसंगी ताजुद्दीन पटेल यांनी आपल्या भावना व्यक्त करत सांगितले की सोलापूर शहरामध्ये या भव्य सत्काराचे मला नवचैतन्य मिळाले आहे. मला मिळालेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडेन आणि पक्षवाढीसाठी नेहमी प्रयत्नशील राहीन. हा सत्कार सोहळा एक सकारात्मक ऊर्जा देणारा असून यामुळे दोन्ही यामुळे दोन्ही जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.